पुलवामामध्ये दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना श्री सिद्धिविनायक मंदिराकडून 51 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. शिवाय जायबंदी जवानांसाठी काम करणाऱ्या पुण्यातील क्वीन मेरी संस्थेला देखील 25 लाखांचा निधी देण्याचा निर्णय 15 जानेवारीला घेण्यात आला आहे. हल्ल्याचा निषेध करत संस्थेचे अध्यक्ष आणि अभिनेते आदेश बांदेकर यांनी तातडीची बैठक घेत राज्य सरकारकडे हा प्रस्ताव पाठवला आहे.
श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाच्या वतीने एक तातडीची बैठक आत्ता घेण्यात आली आणि ती बैठक घेतल्यानंतर सर्वानुमते एक निर्णय झाला की हा जो दहशतवादी भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा आधी निषेध आम्ही करतो सगळे, आणि निषेध करूनच फक्त थांबणार नाही आहोत, तर त्याचबरोबर श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाकडून आपण 51 लाख रुपयांचा निधी हा शहीदांच्या कुटुंबियांसाठी म्हणून पाठवणार आहोत. आता त्यासाठी आत्ता आम्ही त्याला मान्यता दिलेली आहे सर्वानुमते आणि आता हा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे जाईल आणि मग तो निधी हा सैन्य दलाकडे सुपूर्द करण्यात येईल.